दौंड, बारामती, इंदापूर तालुक्यातून होणारी जड वाहनांच्या वाहतुकीवर कारवाई करा. त्यांच्यावर कारवाई करायची सोडून हप्ते वसुली करण्यात येते, ती लवकरात लवकर थांबवा, अन्यथा 11 जूनला आंदोलन करण्यात येईल, असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने प्रादेशिक परिवहन अधिकारी निकम यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी अधिकारी निकम यांनी कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले असल्याचे जिल्हाध्यक्ष सचिन खरात यांनी सांगितले आहे. Republican party of India ए पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन भाऊ खरात यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह बारामती RTO अधिकारी निकम यांना निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की दौंड, बारामती, इंदापूर परिसरातील ओव्हरलोड चालणाऱ्या 3020 गाड्या यांच्याकडून प्रत्येकी 2500 रुपये वसुली केली जाते. ती वसुली बारामती RTO कार्यालयातील 9 एजंट यांच्याकडून बेकायदेशीर पैसे हप्ते वसुली करून RTO चालक महादेव तनपुरे यांच्याकडे दिले जाते व तनपुरे यांच्या माध्यमातून IMV Salokhe साहेब यांच्याकडून प्रत्येक अधिकाऱ्याला वाटप केले जाते. तरी ओव्हरलोड वाहने यांच्यावर कारवाई करून त्यांच्याकडून घेण्यात येणारे हप्ते पैसे वसुली कायमस्वरूपी बंद व्हावी. या विरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए माध्यमातून 11 जून 2025 रोजी बारामती उपप्रादेशिक परिवहन कार्यालय येथे एजंट लोकांची नावे एक्सपोज करून तीव्र आंदोलनाचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. त्यासमयी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. AJ 24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी दौंड प्रतिनिधी समीर सय्यद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.